हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्द बरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. आजचा हा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
GATT GATT. GATT गेटमध्ये जी म्हणजे जनरल, ए म्हणजे अग्रीमेंट, टी म्हणजे टॅरिफ्स आणि दुसरा टी म्हणजे ट्रेड होत आहे. असे GATT गेटचा full form the General Agreement on Tariffs and Trade होत आहे. 23 देशांनी 30 ऑक्टोबर 1947 रोजी केलेला जकात आणि व्यापारावरील सर्वसाधारण करार गेट हा एक कायदेशीर करार होता, जो महत्त्वपूर्ण नियमाचे जतन करताना कोटा, दर आणि अनुदाने काढून टाकून किंवा कमी करून आंतरराष्ट्रीय व्यापारातील अडथळे कमी करणारा कायदेशीर करार होता. जागतिक व्यापाराची पुनर्रचना आणि उदारीकरण करून दुसऱ्या महायुद्धानंतर आर्थिक सुधारणेला चालना देणे हा गेटचा हेतू होता.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.